मला असं वाटतंय की ही जे मी तुम्हाला फीडबॅक देतोय किंवा जे फोनवरती सांगतोय याच्यावरती इम्प्लिमेंटेशन करून हे खऱ्या अर्थानं करणं, अंमलात आणणं हे थोडंसं अवघड आहे, जोपर्यंत तुमच्याकडं डेडिकेटेड तुम्ही स्वतः किंवा तुमचा मुलगा याच्यामध्ये पूर्णपणे झोकून देऊन करत नाही. आणि मला वाटतंय की तसं जर तयारी असेल तुमची पूर्ण झोकून देऊन करायची, तुमची, तुमच्या मुलाची वगैरे, तर तो Jagwonder क्वालिटी बूस्टर प्रोग्राम जो आहे तो तुम्ही त्याचा वाचा आणि तुम्हाला त्याच्यामध्ये मला वाटतं की तुम्हाला त्याची नक्की मदत होईल की येणाऱ्या 2 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये जे काही क्वालिटीमध्ये कमी जास्त होणार आहे, जे इनइफिशियन्सीज होणार आहेत, त्याचे जे लॉसेस असतात ते प्रचंड प्रमाणात असतात. आणि ब्रँडिंग आणि मार्केटिंग हा विषय जो आहे ना, हा सुरुवातीला जर थोडाफार व्यवस्थित झाला तर त्याची मदत होते. सुरुवातीलाच जर गोष्टी बिघडायला लागल्या तर त्याची फार मोठी किंमत पुढे जाऊन मोजावी लागते. पण पूर्ण मार्गदर्शन आम्ही करतो याच्यामध्ये, जर तुम्ही क्वालिटी बूस्टर प्रोग्राममध्ये जर एनरोल केलं तर. पण इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी डेडिकेटेड म्हणजे स्वतः मालक, मालकाचा मुलगा, हे सगळी लोक डेडिकेशनने काम करणारे असतील तरच त्याचा फायदा होतो. अदरवाईज तुमचा पैसा आणि आमचा वेळ हा सगळा वाया जातो. तर तसं जर करायचं तुमचं हे असेल तर तुम्ही त्या गोष्टीचा विचार करा. प्लांट व्हिजिटची पॉलिसी पण मी तुमच्या शेअर केलं. प्लांट व्हिजिट हे कोणासाठी असते? ज्या लोकांना नवीन प्लांट टाकायचा आहे त्यांना साधारणतः लेआउट कसा असतो किंवा मशिनरी कशा असतात हे दाखवण्यासाठी प्लांट व्हिजिट असतो. प्लांट व्हिजिटमध्ये ते कसं बनवलं जातं, त्याच्या काय रेसिपीज आहेत, काय SOPs आहेत, हे सगळं त्याच्यामध्ये कव्हर केलं जात नाही आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की प्लांट व्हिजिटचे आपण 10,000 रुपये घेतो आणि 10,000मध्ये जे आम्ही पाठीमागच्या 20 वर्षामध्ये संशोधन केलेलं आहे ते पूर्णपणे टेक्नॉलॉजी प्रोसेस शिकवणं हे मला वाटतं तुम्ही समजायला पाहिजे की शक्य होऊ शकत नाही. तर प्लांट व्हिजिट हा फक्त तुम्हाला लेआउट बघण्यासाठी असतो. तुम्हाला जर वाटत असेल की प्लांटला येऊन व्हिजिट करून तिथे चौकशी करून कसं होतंय काय, तिथं काही चौकशीची करण्याची पॉलिसी नाही आहे. तिथं फक्त तुम्हाला मशीन कशा ठेवल्या आहेत, काम कसं चालतं एवढं दाखवलं जातं. आणि हे प्लांट व्हिजिट मेनली पुन्हा रिपीट करतो की ज्यांना नवीन प्लांट टाकायचा आहे, ज्यांना मशिनरीची आयडिया नाही त्यांच्यासाठी आहे. तुम्हाला स्वतःची तुमच्या प्लांटची क्वालिटी मेंटेन करणे, लॉसेस कमी करणे आणि मार्केटिंग जर व्यवस्थित करायचं असेल, मार्केटिंग ॲक्च्युली क्वालिटी बूस्टर प्लॅनमध्ये नाही आहे, पण 6 व्हिजिट माझ्या असतात. त्या 6 व्हिजिटच्या दरम्यान तुम्ही मार्केटिंगवरती पण माझ्याकडून इनपुट्स घेऊ शकता. पण हे सगळं तुम्हाला इम्प्लिमेंट करावं लागेल. म्हणजे त्यासाठी तुमची टीम तयार पाहिजे. नाहीतर मी फक्त काही ठिकाणी असं होतं की लोक या प्लानसाठी एनरोल करतात, ऐकून घेतात, लिहून घेतात आणि पुढे इम्प्लिमेंटेशन होत नाही. त्या केसमध्ये तुमचे पैसे जातो जातो आणि आम्हालाही जे एफर्ट्स किंवा वेळ दिलेला असतो त्याचा रिझल्ट आम्हाला समोर नाही दिसला की ते आम्हाला पण, आमच्यासाठी पण ते योग्य नाही राहत. तर या गोष्टीचा विचार करून तुम्ही बघा, प्लांट व्हिजिटला फक्त तुम्हाला लेआउट दाखवला जातो, मशिनरी दाखवल्या जातात, रेसिपी डिस्क्लोज केली जात नाही, प्रक्रिया पूर्णपणे डिस्क्लोज केली जात नाही. कारण 10,000मध्ये 20 वर्षाची मेहनत डिस्क्लोज करणं योग्य नाही, हे मला वाटतं तुम्ही समजू शकाल. आणि जर तुम्ही क्वालिटी बूस्टर प्लानसाठी आला तर 2 महिन्यातून 6 वेळा व्हिजिट केला जातो. 6 व्हिजिटमध्ये तुम्हाला क्वालिटीमध्ये इम्प्रूव्हमेंट झालेली जाणवेल. तुमचं मार्केटिंगमध्ये पण मी इनपुट देईन, मार्केटिंगचा हा विषय याच्यामध्ये नाही आहे, पण मी इनपुट देईन तुम्हाला, कारण 6 दिवस मी तुमच्या इथं असणार आहे. तर त्या दरम्यान तुम्हाला जेवढे काय प्रश्न असतील की किंवा जेवढे काही क्वेरीज असतील किंवा जो काय सपोर्ट लागतो हँड होल्डिंग, तो त्या 6 दिवसामध्ये तुम्हाला मिळू शकतो. मला वाटतं या प्लानला जर तुम्ही ऑप्ट केलं तर पुढच्या 2 महिन्यामध्ये जो बिझनेस आता तुमचा चालू केलेला आहे तो त्याच्यामध्ये सुरुवातीला जे काही लॉसेस होतात ते कमी करण्यासाठी किंवा मार्केटिंगमध्ये सुधारणा करण्यामध्ये मदत होईल, याचा विचार करा.